घ्या.
चला, मोबाईलचे कॅमेरे चालू ठेवा, ठेवा मोबाईलचे कॅमेरे चालू आणि पुढे चलत राहा. चला, पुढे चलत राहा. मोबाईलचे कॅमेरे चालू ठेवा, ठेवा मोबाईलचे कॅमेरे चालू आणि पुढे चलत राहा. ए बाबा चला,
हे काय होय? हे काय माझ्या हातात देऊन दिला तुम्ही?
काढ ना तिचा तेल लावू लावू तेल लावू. चलत राहा दादा पुढे, एका जागी कोणी थांबू नये. ए बाबा चला पुढे चला. ए बाबा मोबाईल दानपेटीमध्ये टाकू नका. चलत राहा दादा, गेटवर कोणी थांबू नये, कृपया गेटवर कोणी थांबू नये.
निघाले का रे तुम्ही? एक काम करजो, तिथं नाही का आईले विचार शोकेस मध्ये I card कुठं आहे म्हणून.
चलत राहा दादा पुढे चला, पुढे चलत राहा. ए बाबा प- पवार घे ना ते पुढे घे ना.
हा, आईले विचार, आईले माहित आहे.
चलत राहा दादा पुढे, एका जागी कोणी थांबू नये.
हा,
चलत राहा पुढे,
दोन्ही घेऊन या. हो.
कृपया एका जागी. माईक काऊन बंद पडला रे?